बाप या कवितेचा केला, पण यावेळी त्या एक वेगळ्या नात्यांची, भाऊ बहिणींच्या नात्यासंदर्भातली कविता ऐकवत आहेत.
धन्यवाद.
म्हणजे अलीकडं असं झालंय, गावावरून जो हायवे गेला ना, पैसे खूप मिळाले आणि मग मला एका कोर्टातला क्लार्क साधा मिळाला. हल्ली खून, चोऱ्या, दरोडेखोर, मारामाऱ्या ह्यांच्या केसेस नाहीत. मग कशाच आहेत? तर बहिणीनं भावावर हिश्श्यासाठी घातलेले केसेस. की जेव्हा पैसा उभा राहतो तेव्हा नाती गळून पडतात. अशा वेळी कवी आपली बाजू सांभाळून ठेवतो, त्याची ही कविता.
धन्यवाद. पावसाला सुद्धा थांबवण्याची रसिकता असणाऱ्या मंगळवेढेकरांना नमस्कार. माझी कविता तुमच्या समोर. प्रशांतदादांनी जो धागा मांडलाय तोच पुढे सुरू ठेवते. अर्थात कवितेचं शीर्षक धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, तुझी काकरी नको रे तुझा बांधही नको रे, तुझी काकरी नको रे तुझा बांधही नको रे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, माझ्या जीवाचा धगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, माझ्या जीवाचा धगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली, तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन. धन्यवाद.